नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
ऑपरेशन सिंदूरच्या संवेदनशील वातावरणामध्ये धुळे जिल्हा बाह्य रुग्णालय, जिल्हा सामान्य रुग्णालय रक्तदान करून परिचारिका दिन साजरा केला. भारतीय सैन्याचे मनोबल वाढवावे यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या व्यक्तींना तसेच ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या जवानांना यावेळी श्रद्धांजली देखील वाहण्यात आली. परिचारिका या कोरोना काळात देखील कोरोना योद्धा म्हणून कार्यरत होत्या आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये देखील भारतीय सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी आरोग्य योद्धा म्हणून आघाडीवर आहेत. रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने परिचारिका यांनी रक्तदान केले आहे.
बारा मे परिचारिका दिनानिमित्त माझ्या सर्व भारतीय बंधू भगिनींना बारा मेच्या परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ऑपरेशन सिंदूर या पार्श्वभूमीवर आज आम्ही बारा मे निमित्त परिचारिका दिनानिमित्त रक्तदान शिबिर जिल्हा रुग्णालय येथे आयोजित केलेले असून भारतीय सैनिकांचे मनोबल वाढावे यासाठी हे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे. आमचा दर दरवर्षी भार सांस्कृतिक कार्यक्रम असतो, परंतु यावर्षी आम्ही आपल्या देशासाठी कुठल्याही प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम केलेला नाही. तसेच कोविड काळामध्ये आमच्या सर्व परिचारिका बंधू भगिनींनी कोरोना योद्धा म्हणून सिंहाचा वाटा त्यावेळेस त्यांनी घेतलेला होता. तर आज देखील आम्ही भारताच्या सैन्यांना सैन्यांना मनोबल वाढवण्यासाठी आणि आरोग्य दूत म्हणून आज आम्ही संपूर्णपणे सुसज्ज आहोत. तरी माझी सर्व धुळेकर जनतेला ही विनंती आहे की त्यांनी भारतीय सैन्याचे मनोबल वाढवावे यासाठी काही ना काही उपक्रम त्यांनी राबवावे अशी ही माझी नम्र विनंती आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.